Guys, welcome back to माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आज आपण आता सकाळ सकाळ मी रानामध्ये चाललो आहे. रानामध्ये आपल्याला माका भिजवायची आहे. कालच्याला शेवटला कालच्या ब्लॉगमध्ये शेवटमध्ये टाकलं होतं मी की आपण विर्या टाकून भिजवाय चालू केलं होतं. आता तेच भिजवायला सकाळ सकाळी लवकर चाललो आहे. आज गार लागतं म्हणून आज हुडी वगैरे घालून निघालो आहे मी. तर आता जाऊ मस्त आणि पहिले मोटर वगैरे चालू करून मस्त भिजू. तर चला आता भाऊ त्यांची बकरी पण आहे तिथं. बकरी टाईम भेटला तर बकरी दाखवू आपण, पण टाईम तर नाही आहे. कालच्याला बॉटलला खूप लागलं माझ्या, लई दुखतंय ते. बो फोन नीट पकडता येई नाही मला. तुम्हाला पाहायचं का? हे बघा, हा इथं लागले. तर चलो, तर आता आपण मस्तपैकी आलो रानामध्ये. रानामध्ये येऊन मोटर चालू केलेली आहे, आपलं रात्री भिजवलेलं ते. आणि मस्तपैकी व्ह्यू, गहू बिहू नाद आहे, मस्त वाटतंय. आणि तिकडं जे टायली आहे तिकडं आपले ज्ञान भाऊ आहे, त्यांची बकरी आहे तिथं. तर आता मस्तपैकी आपण भिजू. भिजून झाले की दहा एक वाजता आपण घरी, मग ओ जी टी. चलो, आता आपलं मस्तपैकी काम झालं. आता आपण घरी निघालो. आपल्याला ओजीटीला जायचं आहे. काम कायचं झालं, काम शेतकऱ्याच्या मुलाचं काम कधीच होत नाही, बारा महिने त्याला काम असतंच. तर फक्त तुम्ही सबस्क्राईब करा. आपण शेती सोडणार नाही, ब्लॉगिंग सोडणार नाही. आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण ब्लॉगिंग चालूच ठेवणार. तर चलो जाऊ घरी आता मस्त. आता आपला माने भाऊ आपल्याला न्यायला आला मस्तपैकी. माने भाऊ आल्या आल्या आपले कपडे खराब झाली नाही, जीवाचा माणूस आहे. माने भाऊ गाडी घेऊन आला आपल्याला न्यायला मस्तपैकी नाही का. तर आता आपण निघालो ओजीटीला गॅरेज वरती. तर चलो, इंस्टाला आपला व्हिडिओ तीनशे के गेला आहे, फॉलो सबस्क्राईब करा. चलो, आम्ही आमचा ड्रेस बिस चेंज केला आणि माने आणि मीची आज पाहुण्याचा पेपर आहे. तर चलो मस्तपैकी पुढं. आताच आम्ही जेवण वगैरे करून मस्तपैकी आलो आणि आता माने खोलणार आहे. मानेला खोलायचं काम दिले, माने येड्यागत करतो.
ती नको कॉल दाखवू.
आता आमचा ओजीटी झाली सुट्टी.
स्प्लेंडर आहे का?
मी माने आणि आमचा ड्रायव्हर सोहेल भाऊ आम्ही चाललोय मस्त मानेला सोडू आणि मग आपल्याला जा हा.
ही गाडी आहे का नव्या ती स्प्लेंडर आहे का?
मस्तपैकी आता आपण कॉलेज गॅरेजवरून घरी आलो, कपडे चेंज केले आणि मस्तपैकी आता आपण निघालो रानामध्ये. सकाळचं डिझाईन होतं ते आता काढायचं काम भरपूर आहे पब्लिक, तरी टाईम काढून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो मी. तर चलो आता जाऊ मस्तपैकी. आणि आपल्या फोनला काही वाईड अँगल नाही आहे, थोडा बारीक फोन आहे आपला. तर मस्तपैकी चलो पण रानामध्ये आपल्या आणि काम तर चाललेलं आहे. सूर्यदेव पण मावळले आता पार, आता रात्र होईल, व्हिडिओ क्वालिटी काही चांगली होणार नाही. त्यामुळं आपण आपला हा ब्लॉग दिवसाचा आज इथं संपवू. जय हिंद, जय Maharashtra. Like, follow, subscribe please.